शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू. शेतकरी मित्रांनो, आज सेलू येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता आठ हजार पन्नास रुपये, कमीत कमी कापूस भाव होता सात हजार पाचशे रुपये. तर शेतकरी शेतकरी मित्रांनो, सरासरी कापूस भाव होता आज सेलू येथे सात हजार आठशे ऐंशी रुपये. पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी. शेतकरी मित्रांनो, आज परभणी येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता सात हजार नऊशे रुपये, सरासरी कापूस भाव होता सात हजार आठशे पंचवीस रुपये. तर शेतकरी मित्रांनो, कमीत कमी कापूस भाव होता सात हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत. आज मानवत येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता आठ हजार एकशे एकावन्न रुपये, कमीत कमी कापूस भाव होता सात हजार सातशे सत्तर रुपये. तर शेतकरी मित्रांनो, आज मानवत येथे सरासरी कापूस भाव होता सात हजार नऊशे सत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती देऊळगाव राजा. आज देऊळगाव राजा येथे आठ हजार रुपयांचा सर्वोच्च कापूस भाव देऊळगाव राजा येथे कापसाला मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक आहे अकराशे क्विंटल, जास्तीत जास्त कापूस भाव होता आठ हजार रुपये, कमीत कमी कापूस भाव होता सात हजार आठशे पन्नास रुपये. शेतकरी मित्रांनो, देऊळगाव राजा येथे सरासरी कापूस भाव होता सात हजार नऊशे रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक आहे सहा हजार क्विंटल, जास्तीत जास्त कापूस भाव होता आठ हजार पासष्ट रुपये, कमीत कमी कापूस भाव होता सात हजार चारशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, सरासरी कापूस भाव होता आज हिंगणघाट येथे सात हजार आठशे ऐंशी रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा गावातील व्हॉट्सअप ग्रुपवर. धन्यवाद.